नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील सांजेगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान जनजागृतीसाठी पथनाट्य सादर केले. विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून लोकशाही म्हणजे काय याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला.
भारतीय स्वातंत्र्य दिन इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांजेगाव इयत्ता सहावीचे विद्यार्थी पथनाटिका सादर करीत आहोत. पथनाटिकेचा विषय मतदान जनजागृती. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, मतदानाला जाऊया. हक्क आपला बजावूया, मतदानाला जाऊया. हो.
काका चला, काकू चला, मामा मावशी मामी चला, आजी आजोबा तुम्ही पण चला.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
कोण हो ताई ही लोकशाही?
थांबा ताई, मी सांगते लोकशाही म्हणजे काय. निवडणुकीच्या दिवशी बोटाला जी शाई लावतात ना, त्याला म्हणतात लोकशाही.
अहो ताई थांबा तुम्ही, मी सांगते लोकशाही म्हणजे काय. लोकांनी लोकांचे लोकांसाठी केलेले शासन म्हणजे लोकशाही.
निवडणुकीचा प्रोग्राम आला, निवडणुकीचा प्रोग्राम आला, चला जाऊया मतदानाला, हो चला जाऊया मतदानाला, चला जाऊया मतदानाला, हो चला जाऊया मतदानाला.
अठरा वर्षाचा तू मतदार,
अठरा वर्षाचा तू मतदार,
भावनेने नाही कमजोर,
भावनेने नाही कमजोर.
घे आताच घे आताच समजून सार,
घे आताच समजून सार.
काय फायदा वेळ गेल्यावर,
काय फायदा वेळ गेल्यावर.
बलशाली करूया देशाला,
बलशाली करूया देशाला. चला जाऊया मतदानाला, हो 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 चला जाऊया मतदानाला.
आधी मतदानाचे नंदनवन,
नंतर सेवेचे आनंदवन.
मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
आपले मत आपले भविष्य, मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
अठरा वर्ष वय केले पार, चला वापरू मतदानाचा अधिकार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांजेगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
एएमपी चॅनलला सबस्क्राईब करा.